नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 394 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6585 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 536 क्विंटलची, किमान दर भेटले 6630 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6730 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आलेली 129 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6930 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 842 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटले 6050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 225 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 28 क्विंटलची, किमान दर भेटले 6690 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1630 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6890 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. नंतरची बाजार समिती आहे वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2200 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 5325 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6925 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.